कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पडझड होत असतानाच तो गड सावरण्याचा प्रयत्न नवनियुक्तीनं होत आहे. मुंबईत राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक 1 ऑगस्टला बोलावली आहे. खुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ही बैठक घेणार आहेत. यामध्ये नाराजी आहे त्या ठिकाणी नवीन पदाधिकारी नियुक्त करून पक्षाला उभारी देण्याचा प्रयत्न होणार असल्याचं समजतं. मूळ शिवसेना पक्षाचं नाव गेलं, चिन्ह गेलं आणि आता कार्यकर्ते इतर पक्षात जात आहेत. त्यामुळे पक्ष सावरण्यासाठी नव्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासोबतच अंतर्गत वाद मिटवण्याचे प्रयत्न पक्षीय पातळीवर सुरू आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खांदेपलट सुरू झाला आहे. याचे काही गंभीर परिणाम होऊन कट्टर कार्यकर्ते पद सोडून दुसऱ्या पक्षात गेले. त्यामुळे फुटीच्या उंबरट्यावरून पक्ष पुन्हा एकदा सावरण्याचा प्रयत्न होतोय. जिल्ह्यात शहर हा मुख्य गाभा आहे. शहरात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे, तरीही येथे शिंदे गट आघाडीवर आहे. याला शह देण्यासाठी जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या ठिकाणी आक्रमक चेहरा म्हणून रविकिरण इंगवले यांना संधी दिली आहे. मात्र यामुळे जिल्हाप्रमुख होण्याचं स्वप्न पाहणारे हर्षल सुर्वे यांनी पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या पाठोपाठ माजी जिल्हाप्रमुख आणि उपनेते संजय पवार यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. याचा फटका शहरासह जिल्ह्यात बसू शकतो. शहराप्रमाणेच जिल्ह्यातील काही कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज असल्याचा सूर यापूर्वीच्या बैठकीतून आलाय. त्यामुळे 1 ऑगस्टच्या बैठकीत सर्वांची नाराजी दूर करून पुन्हा एकसंध ठाकरे सेना पुढे जाणार असल्याचे संकेत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.